ए आतापासून पाणी घालायला कुठे चाललं जो? ह्या बघा, अरे बादली घेऊन पाणी नाही घालायचंय. आठवण आता नाही, आता नको, आता पाऊसच पडता, कशा गोई पा पाणी घालू झाडांका? हे बघ सुटी बघता, सुटी बघतीये त्याला बादली घेऊन आहे म्हणून.
अरे हळूहळू
आता नको, राहू दे. ए गोल्डन, पाऊसच पडणार आहे, पाऊस पडणार आहे, नको आता पाणी पडलंच बघ.
चालला पाणी पडत.
सुटी पाऊस येतो बघ, बघत बस असा. तिकडे कोणतरी आहेत ना, त्यांना बघतोय गोल्डन.
हे.
चालू तो भिजायला. आरामात सुटी बघा तिकडे बसतीये. सुटीचं घर आहे ना ते, ती बसली आहे. गोल्डनचं घरच नाही ना. बघ आता ढकलतोय बघ. ए, तसं काय येत नाही. पाणी बघ मला. पडला ना तिथे. अवकाळी पाऊस. गोल्डन केवढं वादळ वादळ.
हे.
गोल्डन गोल्डन खाली वाकून बघतोय. पाऊस पडतोय ना. काय आलं ग सुटी? सुटी विचार करते मध्येच कसा पाऊस आला, हा सगळं भिजवणार आहे पाऊस. गोल्डन झाडांना पा- अरे मारेल ती. ओरडू झाडांना आता पाणी भेटणार आहे. या बघ किती दुर्वा ओढतोय. हे बघ इकडे पाणी गळतंय बघ. हे बघ वरून तुझ्या झाडातून पाणी आलं, गोल्डन पाणी पितोय. <laughs> कार्ड मारू तुला, मारू तुला पाणी मारू तुला. अरे अरे मारतेस का तिला त्याला? तुला भिजू सिटू. दोघंही जरा दुर्वा खाण्याचा. ए भरपूर ओढली आहेस, तिला ठेव थोडीशी. जा खा जा, जा खा जा. हे बघ यांच्या दुर्वा खाण्याचं कॉम्पिटिशन सुरू आहे. काल वाटत होता पाऊस येणार, काल नाही आलेला, आज आलाय. सकाळी खूप म- भरलेला.
गोल्डन जर खाली गेला असता ना तर हा भिजला असता, होय ना? ते गेले कामगार, बघतोय तिथली माणसं कुठे गेली. पाऊस लागल्यावर थोडी राहतील ती. हा बाबू बसली तू. हे स्वीटीचं घर आहे हा. हे हे सब बसायण्यासाठी आहे तिथं बसलेली असणार. आणि ती खुश झाली आहे जरा, सकाळपासून गरमी होती ना, त्यामुळे आता ती खुश झाली आहे. बघा बघा.